नमस्कार मित्र हो, विराजस कुलकर्णी रंगभूमी आणि चित्रपटसृष्टीतील उदयोन्मुख कलाकार. विराजस कुलकर्णी मनोरंजन क्षेत्रातील एक all-rounder व्यक्तिमत्व आहे. त्यांनी हे आपले स्थान तयार केले आहे. प्रसिद्ध व्हिसलिंग वूड्स इंटरनॅशनल स्कूल येथून फिल्म मेकिंगचे शिक्षण घेतलेले विराजस चित्रपट आणि नाटकाच्या क्षेत्रात नवनवीन प्रयोगासाठी ओळखले जातात. परफॉर्मिंग आर्टबद आर्टबद्दलच्या त्यांच्या उत्कटतेने थिएटरॉन एंटरटेनमेंट्स या त्यांच्या थिएटर ग्रुपची स्थापना झाली. या व्यासपीठाद्वारे त्यांनी लेखक आणि दिग्दर्शक म्हणून त्या स्वतःची क्षमता सिद्ध केली आहे. या अंतर्गत त्यांनी तयार केलेल्या नाटक आणि शॉर्ट्स फिल्म्स प्रेक्षकांच्या मनाला भिडणाऱ्या आणि विचारप्रवर्तक आहेत. विराजस कुलकर्णी यांच्या कार्याची खासियत म्हणजे त्यांनी कथेला सखोल भावना आणि सामाजिक पैलूशी जोडून प्रभावी पद्धतीने मांडले आहे. त्यांचे दिग्दर्शन नेमकेपणाने ओळखले जाते, तर त्यांचे लेखन प्रेक्षकांच्या भावनिक आणि विचारशील प्रवास घडवते. त्यांचा प्रवास शिक्षण, उत्कटता, परिश्रमाचा सुंदर संगम आहे. कथाकथनाच्या सीमारेषा ओलांडून ते नवोदित चित्रपट निर्माते आणि रंगभूमीवरील कला कलावंतांना प्रेरणा देत आहेत. कला क्षेत्रांसाठी त्यांची निष्ठा आणि नाविन्यपूर्ण दृष्टिकोन त्यांना भारतीय मनोरंजनाच्या विश्वातील महत्त्वपूर्ण बनवतो. सामग्रीने भरलेल्या या जगात विराजस कुलकर्णी यासारखे कलाकार आपल्याला अर्थपूर्ण कथनाची ताकद दाखवतात. त्यांचा प्रवास हा समर्पण आणि सृजनशीलतेच्या माध्यमातून कल्पनांना प्रभावी कलेत रूपांतरित करण्याचा उत्तम नमुना आहे, जो प्रेक्षकांच्या मनावर दीर्घकाळ टिकणारी छाप सोडतो. धन्यवाद.